आपल्या गावाकडली खासियत हेच राहते. आपले भैया जीएसटी भैया व अर्जुन भैया तळेगावहून खास लालबाग राजाला भेट द्यायला आल्यात. तर अं, भैयाचा शाल श्रीफळ देऊन सत्कार झालेला आहे. तर भैयाकडून दोन गोष्टी ऐकून घेऊ. आपल्या चहाची आणि डिस्को सुपारीची क्वालिटी कशी आहे विचारायची आहे भैयाला.
तर धन्यवाद मित्रांनो, तुमच्या सर्वांचा लाडका जीएसटी. तर मग भैयाना मला भरपूर दिवसापासून म्हणत होते की जीएसटी भैया तुम्ही या, तुम्ही या म्हणून. तर मी माझ्या अर्जुनला मी घेऊन इथं धनेगाव आलेला आहे आणि मी चहा पण पेलो मित्रांनो. चहाची क्वालिटी एक नंबर आहे. आणि जाताना निलंग्याच्या धनेगाव मध्ये हॉटेल आहे भाऊचं Lalbaugcha Raja म्हणून, अवश्य एक बार भेट द्या मित्रांनो. डिस्को सुपारी तर अर्जुनला खाल्लाय, अर्जुनला बी विचारा कसा अर्जुन डिस्को जोरात सांग मला.
एक नंबर. एक नंबर वन.
अच्छा, तर मित्रांनो अर्जुनला घेऊन आला, खोटं नाही सांगत, तुम्ही बी एक बार अवश्य एक बार चहा पिऊन बघा आणि नंतर सांगा.
चहा बी.
धन्यवाद.
साध नसतई काम, ए होती या गर्दी जाम, जमती मला.